पतीने नवीन मोबाईल घेण्याचा हट्ट न पुरविल्याने रुसलेल्या पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केली. काळेवाडीतील पवनानगर येथे बुधवारी 11 सप्टेंबर रोजी ही घटना घडली. शिवानी गोपाल शर्मा, वय 20, राहणार पवनानगर काळेवाडी, मूळ गाव उत्तर प्रदेश असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हाटकर यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवानी आणि गोपाल शर्मा यांचा काही महिन्यापूर्वीच विवाह झाला होता. ते काळेवाडीत वास्तव्यास होते, तर गोपाल खाजगी कंपनीत CNC machine operator म्हणून कार्य करीत होते. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून त्यांची पत्नी शिवानी हे नवीन मोबाईल घेण्याचा हट्ट करीत होती. तुम्ही कामावर गेल्यानंतर घरी मी एकटीच असते, मोबाईलमुळे माझा वेळ जाईल असे तिचे म्हणणे होते. मात्र पैसे नसल्याने पगार झाल्यावर नवीन मोबाईल घेऊ असे गोपाल यांनी सांगितले. त्यावरून शिवानी रुसली होती. दरम्यान गोपाल वापरत असलेला मोबाईल काही तांत्रिक कारणाने बिघडला. त्यांच्या कंपनीचे फोन येत असल्याने त्यांना नवीन मोबाईल घ्यावा लागला. त्यानंतर त्यांनी जुना मोबाईल दुरुस्तीला देऊन तो मोबाईल पत्नीला देण्याचे ठरविले. मात्र याबाबत त्यांनी पत्नीला काही कळविले नाही. त्यांनी स्वतःला नवीन मोबाईल घेतल्याचे पत्नीने पाहिले. त्यावरून तिने गोपाल यांच्याशी भांडण केले व बुधवारी सकाळी गोपाल नेहमीप्रमाणे कामाला गेले असता सायंकाळी 7 वाजता घरी आल्यानंतर त्यांना घराचा दरवाजा लावलेला दिसला. दरवाजा उघडून ते आत गेले असता पत्नीने गळफास घेतल्याचे उघडकीस आले. त्यांनी 112 क्रमांकावर फोन करून पोलिसांना याची माहिती दिली व आत्महत्या केलेल्या महिलेच्या पतीचा जबाब नोंदविला. नवीन मोबाईल घेण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून तिने आत्महत्या केल्याचे प्राथमिक कारण समोर आले आहे, असे कोल्हाटकर यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.